जुन्नरमधून अमरनाथ यात्रेसाठी भाविकांचा पहिला जत्था रवाना. जुन्नर शहरातून अमरनाथ यात्रा सेवा मंडळाच्या माध्यमातून शेकडो भाविक हे बाबा अमरनाथाच्या दर्शनासाठी रवाना होत असतात. यात्रेचे हे सत्ताविसावे वर्ष असून भाविकांचा हा पहिला जत्था जुन्नरचे ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिर येथे अभिषेक व आरती तसेच परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या पंचलिंग महादेवाचे दर्शन घेऊन शहरातून पुढे रवाना झाला आहे. या यात्रेमध्ये सचिन कालेकर, गणेश मेहर, रवी जाधव, सुशील घोलप, सुभाष रोकडे, सुभाष शिंदे, मच्छिंद्र जाधव, नवनाथ जेजूरकर, डॉक्टर अनिल पाटील, भरत पाटील, अविनाश साबळे, भिकन पाटील आदी भाविक हे बाबा अमरनाथांच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाले असून बावीस ते तेवीस दिवसांचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे.
बम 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 बम. जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी.
बम बम बोले. अमरनाथ यात्रेसाठी दोन हजार चोवीस साली हा पहिला जाता जुन्नर शहरातून आपण रवाना होत आहोत. तर आमच्या यात्रेचा मार्ग असा असणार आहे, इथून साधारणतः आता ओझरचा गणपती, ओझरला अभिषेक होऊन पुढं शनी शिंगणापूर, घृष्णेश्वर, त्याच्यानंतर ओंकारेश्वर, उज्जैनचा महाकालेश्वर, कालभैरव, त्याच्यानंतर भीमकुंड, भीमकुंडनंतर बागेश्वर धाम, चित्रकूट, चित्रकूटनंतर प्रयागराज, प्रयागराजवरनं काशी, अयोध्या, अयोध्यावरनं गोरखपूर मार्गे नेपाळला जाणार आहोत. काठमांडू, पशुपतीनाथ, मनकामना मंदिर आणि लुंबिनी बुद्ध विहार करून त्याच्यानंतर येऊन बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री हे चारही धाम करणार. त्यानंतर कुलू मनालीवरनं आम्ही लेह लडाख जाऊन कारगिल, कारगिलनंतर अमरनाथ, वैष्णोदेवी, शिवखोडी, शिवखोडीनंतर अमृतसर आणि अमृतसरनंतर पुष्कर, पुष्करनंतर निघून इकडनं सुरतवरून त्र्यंबकेश्वर आणि जुन्नर असा मार्ग साधारणतः बावीस ते दिवसाचा रूट आम्ही ठेवलेला आहे. साधारणतः अंदाजे दहा एक हजार किलोमीटरच्या आसपास रनिंग होणार आहे. काय तर तरी आम्ही सर्वजण आहे त्या परिस्थितीमध्ये व्यवस्थित नियोजन करून आणि रस्त्याचं सगळं बाकी मुक्कामाची वगैरे सगळी फोन करून पुढं सोय केलेली आहे. त्यामुळं व्यवस्थित साधारणतः बा बावीस ते चोवीस दिवसामध्ये आम्ही जुन्नरमध्ये परत येऊ.
किती दिवसाचा प्रवास असेल हा सगळा? सचिन भाऊ, ही कितवी वर्ष आहे यात्रेचं?
हे अमरनाथ सेवा मंडळाच्या मते वतीने सत्तावीसावं वर्ष, माझं स्वतःचं चोवीसावं वर्ष आहे.
इतके वर्ष तुम्ही प्रवास करताय, कसा अनुभव आहे या सगळ्या प्रवासाचा?
अतिशय आनंदी वातावरणामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी देवदर्शन वगैरे व्यवस्थित करून कुठल्याही प्रकारची साधारणतः एकाही यात्रेकरूला मला अजूनपर्यंत आठवत नाही की कुठला त्रास होतो भोलेनाथांनी होऊन दिलाय. कारण त्याचं बोलवून आल्याशिवाय दर्शन होतं, बोलवून आल्याशिवाय जाणं होत नाही. आणि जो ज्या दिवशी त्याची यात्रा त्याची इच्छा आहे तो तोपर्यंत कुठल्याही भो भोले भक्ताला अजिबात तुला कुठलाही त्रास होत नाही.
अमरनाथ यात्रेकरूला भाविकांनी कोणत्या कार्यकाळात जावं किंवा ते वातावरण कसं असतं तिथं?
आतापर्यंत थोडे यात्रेला साधारणतः जून आणि जुलैमध्ये यात्रा असते. सा- आता यावर्षी एकोणतीस जूनला यात्रा चालू होणार असून ती ऑगस्टमध्ये रक्षाबंधन रक्ष राखी पौर्णिमेपर्यंत चालू राहणार आहे. आणि नंतरचा मधल्या काळामध्ये साधारणतः पहिल्या काळामध्ये फ्लो जास्त असतो. पहिले आठ ते दहा दिवस गर्दीमध्ये रश भरपूर असतो. त्यानंतर आठ दहा दिवसानंतर जो रात्र त्याला व्यवस्थित दर्शन होतं. परंतु साधारणतः पहिल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पिंड लोप पावती. आत्तापर्यंत अनुभव होतो. त्यामुळे पंधरा ते वीस दिवसाच्या आतमध्ये ज्याचं दर्शन होतं त्याला पिंडीचं दर्शन होतं बऱ्यापैकी. नंतरला पिंडीचं दर्शन होत नाही. फक्त जागा महत्त्वाची आहे. जागेसाठी बरेच जण भाविक भक्त जागेसाठी जाऊन दर्शन करून येतात. कारण जागा एवढी पवित्र आहे का तिथं गेल्यानंतर तुम्ही जी भावना बोलता ती भोलेनाथ तुम्ही जर निर्भय मनाने आणि चांगल्या मनाने मागितली आणि लोककल्याणच्या हिशोबाने मागितली तर तुमची इच्छा ही शंभर टक्के पुरी होतीच. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे.
आता किती भाविक किती भाविक आहेत तुमच्यासोबत आता?
भाविकांनी
त्यावेळेला माझ्याबरोबर बारा भाविक आहेत आणि चो पंचवीस तारखेला ओतूरवरून सोळा भाविक आहेत. नंतर बाकी चार तारखेला भाऊकुंभार बरोबर जवळजवळ अठरा एकोणीस जण आहेत. नंतर नंदू तांबळीबरोबर दहा तारखेला चा सहा जण आहेत आणि त्याच्यानंतर मुन्ना मुलांनीबरोबर बावीस जण आहेत. असे मुन्ना मुलांचे बावीस तारखेला ट्रेनचं बुकिंग आहे, विमानतळानी हा. आणि टोटल जुनं आपण अमरनाथ सेवा वतीने अडीचशे जणांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्या हिशोबाने कमीत कमी दोनशे लोक तरी दर्शनाला जाणार आहेत.
बम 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 बम
यात्रेला जाताना भाविकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे, कशा पद्धतीची काळजी?
यात्रेला जाताना शक्यतो तुमच्या आहारावरती तुम्ही जर नियंत्रण ठेवले तर कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. जेवणा खावण्याचं नियोजन व्यवस्थित जर ठेवलं तुम्ही तर तुम्हाला कुठल्याही भाविकाला कुठलाच त्रास होत नाही. तिथं जर अमरनाथला गेल्यानंतर जे लंगर आहेत त्याच्यामुळे तुम्हाला फ्री ऑफ सगळ्या काय प्रकारची स्वीट, सगळ्या प्रकारची जेवणं खावणं फ्री असतात तिथं. म्हणजे जे तुम्ही घरी कधी म्हणून खाल्लेलं नाही असे आयटम तुम्हाला तिथं फ्री देतात. पार चॉकलेट बिस्किटपासून सगळं फ्री दिलेलं असतं तिथं.
ठीक आहे, हरकत नाही. तुमच्या सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद सर.
बम बम जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने सर्व जुन्नर शहरवासियांना तमाम इथले जमलेल्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि संध्याकाळी अभिषेकाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना विनंती करतो. बम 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 बम.